एनडीएचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार रामनाथ कोविंद मुंबई दौऱ्याकरता आता मुंबईत दाखल झाले आहेत. मुंबई विमानतळावर कोविंद यांचं अतिशय जंगी स्वागत झालंय. अगदी काहीच वेळापूर्वी कोविंद हे विमानतळावर दाखल झाले. कोविंद यांच्या स्वागताकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, आशिष शेलार, विनोद तावडे हे सगळे उपस्थित आहेत. आजच्या दौऱ्यात कोविंद एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांच्या नेत्यांची भेट घेणार आहेत आणि कोविंद यांच्या वेळा दौऱ्याच्या वेळापत्रकात मातोश्री भेटीचा उल्लेख नाहीये, त्यामुळे कोविंद मातोश्रीवर जाणार नाहीत अशी माहिती कळते. आणि हा दौरा नेमका कसा असणार आहे, आजचा मुंबईचा काय काय कार्यक्रम असेल बघूया. सकाळी साडेदहा वाजता कोविंद विमानतळावरून गरबारे क्लब मरीन ड्राईव्हकडे रवाना होतील. गरबारे हॉलमध्ये भाजपच्या विविध नेत्यांची भाषणं होणार आहेत. त्यासोबतच प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचीही यावेळी भाषणं होतील. दुपारी साडेबारा म्हणजे बारा पस्तीसच्या सुमारास रामनाथ कोविंद यांचं भाषण होईल आणि त्यानंतर भोजन झाल्यावर मग ते विमानतळाकडे प्रस्थान करतील. तेव्हा याच दौऱ्याकरता आता रामनाथ कोविंद मुंबईत पोहोचलेले आहेत. गरबारे क्लबमध्ये घटक पक्षाच्या विविध नेत्यांची भेट घेणार आहेत. पण दिवसभरातले सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे ते म्हणजे शिवसेनेचे नेते तिकडे जात आहेत का आणि